ए शुभड्या, इकडे कुठं चालला रे?
हा बाळ्याकडं जरा काम होतं.
अरे कवा सुधारणार आहे तू? बास झालं की आता ही.
मामा सकाळ सकाळ काही किरकिर करू नका, उगा दिवस खराब जायचा.
तसं नाही र, अरे काळजी वाटती र. हे बघ शुभड्या, मी तुला म्हणलो का काम धंदा कर म्हणून, पण माझी इज्जत जाईल ना असं काय वागू नको बघ.
नेमकं म्हणायचंय काय तुम्हाला?
त्या बाळ्याचा नाद सोड, सारं गाव नाव ठेवायला लागलंय मला.
असं हो काय जगा वेगळं केलंय त्यांनी, उगा आपलं काय तर.
हे बघ शुभड्या, नीट सांगतोय ते ऐक, नाही तर माझ्या पद्धतीने करीन काय करायचं ती. अरे गावातली सगळी पोरं काय उलातली काय, त्यांच्या बरोबर कर की दोस्ती.
हो मामा, तो माझा दोस्त आहे आणि आता त्याला माझी गरज आहे आणि मला माहिती आहे तो कसा आहे, तुम्ही नका सांगू मला.
बर, म्हणजे तू नाही ऐकणार तर कर, तुला काय करायचं ते कर, मी बघतो काय करायचं, जा.
प्रकरण थोडं जास्तच महागात पडलेलं का स्वीटीचं.
करणार राव. आणि बाप काम बघ म्हणतो यार, आणि लय हाणतोय. काल रात्री बी दारू पिऊन आला आणि लय मारला.
मार खायचं बी काय नाही रे, पण स्वीटी तरी कुठे भेटली आपल्याला?
तुला सांगतो बाळे, ती भेटली नाही असं कवाच नाही. तुला माहित आहे का प्रेम काय असतं? गेला महिनाभर तुझी तिच्यासाठी झुरला ना, तिचं असतंय प्रेम. आणि काय नाही रे, तिच्या एका बघण्याने तुझा दिवस आनंदात जायचा ना, त्यातच आलं सगळं.
हा होय रे शुभड्या, कोंबडीचं बी असंच आहे की.
होय, तुला काय वाटतंय ते आहे का माझ्यासाठी बरोबर?
<laughs> थोडी भांडकुदळ बरं का, पण लगा तुझ्या जीवाची जा.
मी म्हणतो रे पिंकी पिंकी, पण खरं सांगू का, कुंबलीमुळेच माझा दिवस आनंदात जातो.
फोन वाजतोय का रे?
होय का?
कुणाचा आहे रे?
अरे बघू तरी दे की, नवीन नंबर आहे. हॅलो. हॅलो, शुभम पवार का? हो. ते इंटरव्ह्यूला यायचं तुम्हाला उद्या. हो, बरं बरं ठीक आहे. हा.
लका लय खुश आहे हा, आणि शुद्ध लय बोलत होता. कोणाचा होता फोन?
मोबाईलवरनं फॉर्म भरलेला एका कंपनी,
हा,
त्यांचाच होता. इंटरव्ह्यूला पुण्याला बोलावले.
म्हणजे तू बी आता मला सोडून चालला होय पुण्याला.
अरे मला काम लागलं की तुला पण बघतो की तिकडं, तोंड नको पाडू.
पती पिंकीचं काय रे मग?
अरे कामधंदा नसल्यावर तिचा बाप तर कसा लग्न लावलं आमचं.
पण लका तू गेल्या मला लय एकटं एकटं वाटणार.
अरे आधी काम तर लागू दे की. चला आता. बाळ्या, जास्त कुटाणा करत बसू नको आता, शांत राहा जरा.
हम्म. त्या दिवशी बापांना का चौकात हाणलंय, आता कुठं ना करायची हिंमत आहे माझ्यात. ते तेवढं पोचल्या फोन कर बरं का.
आणि कामाधंद्याचं पण बघ आता जरा.
त्याची काय गरज आहे, ते बाप हुडकतोय ना काम तिकडे. ऐक ना, त्यापेक्षा असं कर ना, तू शहरात लागणार ना कामाला, मग आपण दोघं बी तिकडे जावा. कोंबडे काय झालं
काय नाही, मला नाही बोलायचं कुणा बरं.
का?
बरं शुभम, एकदाही मला भेटून जावंसं नाही वाटलं तुला?
काय कायमचा चाललोय वय, परवा दिवशी माघारी येणारच आहे की.
फक्त तीन दिवस दिसणार नाही त्याचं काय?
कोंबडे तू शांत हो बरं पहिल्यांदा. अय, आव्या! थांब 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 थांब. ए
बाळ्या,
शुभम, शुभम.
काय
काय नाही.
कोंबले?
बस की बाळ्या, शुभडा माझा अजिबात विचार नाही करत. अरे
तसं नाही का कोंबले, ते मला कालच म्हणला की मला कोंबलीवर लग्न करायचंय आणि म्हणून पैसे कमवा शहरात गेला तो.
मग असं तोंड लपवून का पळत होता?
हम्म, ठीक आहे अशी रडती म्हणून. आणि आता तुमचं जमणार आहे ना, आता बाय रडणं बंद कर की. गेला त्यो, चल आता.
तुला माहित आहे का, शुभ्रा कामाला गेलाय वाटतं पुण्याला.
हा मग जाऊ देत की, आपल्याला काय त्याचं. उलट बरं झालं, गावची पिढा तर गेली.
नको ग बोलू निदान तू तरी.
स्वीटी, मला खरंच नाही आवडत. त्यावेळी असंच बोललेली मी मस्करीत ग.
कसा ग शुभम तुला आवडायचं आणि कसं तुमचं जुळायचं.
ते शक्य नाही, साक्षात देव आला तरी. तू चल आता.
काय रामा, अरे त्या बाळ्याचा कुटाणा कळला का?
कळला. शुभ्राला म्हणावं नको फिरत जाऊ त्याच्याबरोबर.
अरे दोस्ती त्यांची ना, जाऊ दे, नाहीतर किती दिवस फिरणार आहे, आता पुण्यातच राहणार आहे तो.
म्हणजे
म्हणजे तुला माहित नाही होय? अरे पुण्यात काम बघायला गेला शुभड्या, जमलं तर तिथंच राहणार आहे तो.
मामा, कोमलीची लय काळजी वाटते. थोडा पैसा जमला की लगीन उरकून टाकावं म्हणतो.
हे बघ रामा, काय काळजी करू नको. अरे कोमल काय अशी तशी पोरगी होय, चांगली पोरगी आहे. तुला एक बोलू का?
बोला की.
ना म्हणजे शुभड्याचं कामाचं जमलं का नाही मग आपण बैठकच बसवून टाकू. हं? लय दिवसापासून माझ्या मनात आहे, बोलीन बोलीन म्हणलं पण जमलंच नाही बघ ते.
चालतंय की मामा, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का मी?
चालतंय तर मग. हा ठेव, बाजार सगळा ठेवलाय. हा जा घेऊन.
चला येऊ का?
हा हा ये ये ये.
शुभम त्या पुण्याच्या कंपनीत कामाला लागला. मामा आणि दादाने कोमल आणि शुभमचं लग्न लावून दिलं. ते दोघे आता पुण्यालाच राहतात. स्वीटीचंही थोड्या दिवसात लग्न झालं. सुट्टी संपल्यानंतर पिंकी परत पुण्याला निघून गेली. आटपाट नगरीत उरला फक्त बाळ्या. स्वीटीला विसरून बाळ्याने नव्याने जगायला सुरुवात केली. तो आता गॅरेजला कामाला जातो. अशा प्रकारे आपल्या आटपाट नगरीच्या राजाराणींची गोष्ट संपली.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि हा ताज्या अपडेटसाठी ती बेल आयकॉन घंटा घंटा दाबा, आणि भाग आवडला असेल तर लाईक करा आणि मित्र मैत्रिणी आयटम फिटमला शेअर करा. हा? <laughs>